शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत जे काही बियाणे तयार होते ते इथं आणून स्टोअर केले जाते, कच्चे बियाणे. त्यानंतर मग जे बाजूलाच प्रोसेसिंग सेंटर आहे, मी ते पण तुम्हाला दाखवेल, तिथे या सर्व बियाणावरती प्रक्रिया केली जाते. तर तुम्ही पाहू शकता, हे जे काही गोडाऊन आहे हे प्रमाणित बियाणं जे आपण बनवणार आहे इथं दर्जेदार बियाणं, त्यासाठीच आणून टाकलेला हा रॉ स्टॉक आहे, ज्याला आपण कच्चे बियाणे म्हणतो. आणि इथं जे काही एवढं जे स्टॉक दिसतोय आपला आपल्याला हा हा फक्त शेतकरी उत्पादक कंपनीचा हा रॉ सीड स्टॉक आहे, ज्याच्यावरती काही दिवसामध्ये इथं प्रक्रिया केली जाईल आणि त्या प्रक्रियेनंतर जे काही चांगल्या दर्जाचं बियाणं आपल्याला भेटेल त्याला प्रमाणित हा टॅग लावून ते बाजारामध्ये विक्रीसाठी येईल. ह्याच्यातून खूपच फायदा होतो शेतकऱ्यांना. याच्यामध्ये एक काळजी घेतली जाते की या बियाणामध्ये कुठली भेसळ नाहीये. त्यानंतर हे जे काही बियाणं आहे एकाच दर्जाचं चांगल्या प्रतीचे बियाणं आहे.
बियाणा बियाणाचे वेगवेगळे स्टेज आहेत. ब्रीडर असतं, त्यानंतर पायाभूत त्याला फाउंडेशन बियाणं म्हणतो, सर्टिफाईड बियाणं आणि ट्रुथफुल बियाणं, असे बियाणाचे वेगवेगळे स्टेज असतात. त्यामधील आपण पा- पायाभूत आणि प्रमाणित म्हणजे सर्टिफाईड बियाणं, डबल टॅग बियाणं तयार करतो. आणि ही तयार करण्याची जी प्रक्रिया आहे तर ही अ, शेतकऱ्यांच्या शेतापासून सुरू होऊन ही अंतिम टप्प्यात आलेली, म्हणजे या ठिकाणी आलेलं हे पूर्ण बियाणं बीज प्रमाणीकरण यंत्रणेच्या माध्यमातून आतापर्यंतच्या पूर्ण स्टेजमध्ये पास होऊन ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये सीड प्रोसेसिंग करण्याकरता म्हणजे बियाणं प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी गोडाऊन आलेलं आहे. आणि प्रमाणित बियाणं हे अ, का महत्त्वाचं आहे की जसं आज आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये कधी कधी बियाणाबद्दल तक्रारी येतात. मग या तक्रारी येत असताना अ, त्यामध्ये काही बियाणं हे चांगल्या दर्जाचं असतं किंवा कधी कधी बियाणं निर्मिती करताना काही चुकीच्या गोष्टी पण झालेल्या असतात. मग त्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी थोडंसं अ, अडचणी येतात आणि अ, शेतकऱ्यांना त्या संकटाला सामोरं जावं लागतं. मग प्रमाणित बियाणं जर असेल तर प्रमाणित बियाणामध्ये अ, बियाणाबद्दल अ, शंभर टक्के खात्री असते. खात्री असायचं कारण असं आहे की बीज प्रमाणीकरण यंत्रणेच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या नियंत्रणाअंतर्गत ह्या पूर्ण ऍक्टिव्हिटी पूर्ण होत असतात. आणि ह्या पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर त्यांचं जर्मिनेशन असेल म्हणजे उगवण क्षमता असेल, त्याची अ, बियाणामध्ये भेसळ असेल, त्याची गुणवत्ता, ह्या सर्व चाचण्या पास झाल्यानंतर अंतिमतः ते या ठिकाणी अ, बियाणं म्हणून अ, तयार होतं आणि शासनाच्या परवानगीने ते नंतर अ, शेतकऱ्यांना ते मार्केटमध्ये उपलब्ध असतं. तर अशा प्रकारे ह्या आपण शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून अ, या ठिकाणी बियाणं निर्मिती करतोय.